शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, नीम का पत्ता कड़वा है, चंद्या काला
नीम का पत्ता कड़वा है,
भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? नीम का पत्ता कड़वा है,
बावनकुळे भडवा है.
महायुती सरकारचं करायचं काय? पत्ता कडवा है.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, अरे नीम का पत्ता कड़वा है,
विजय असो, विजय असो. बावनकुळे भडवा है.
ना भिडो, ना भिडो, नीम का पत्ता कड़वा है,
बचाव करो, बचाव करो. बावनकुळे भडवा है.
शेतकरी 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 एकजुटीचा,
विजय असो. शेतकरी विरोधी सरकारचं.
अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है,
बावनकुळे भडवा है.
ना भिडो,
बचाव करो, बचाव करो.
ना भिडो, नीम का पत्ता कड़वा है.
काल भारतीय जनता पार्टीचे मंत्री, आम्ही त्याला राज्याचे मंत्री म्हणणार नाही, हे हे एका विशिष्ट विचारसरणीतून आलेले मंत्री आहेत. काल भारतीय जनता पार्टीचे महसूल मंत्री यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला नौटंकी हा शब्द वापरला आहे. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत सहा लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहे. त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या नौटंकी आहेत का? ज्या शेतकऱ्या शेतकऱ्याच्या आया बहिणीचं कुंकू पुसल्या गेलं, त्यांचा जो टाहो आहे, त्यांचा जो आक्रोश आहे, हे नौटंकी आहे का? आणि आज तुम्ही सहा हजार रुपयाचं सोयाबीन साडेतीन हजारावर आणलं, हे नौटंकी आहे का? माननीय देवेंद्र फडणवीस, तुमचे हे नालायक मंत्री आवरा. या मंत्र्यांनी फक्त शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम केलं आणि एक मुख्यमंत्री म्हणून आपण त्याचे म्होरके आहात. आमचं असं स्पष्ट मत आहे की आपल्या सांगण्यावरूनच शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम हे सरकार करतंय. माननीय बच्चूभाऊ कडू जेव्हा उपोषणाला बसले होते, हेच बावनकुळे आहेत की तिथं पाया पडत होते बच्चूभाऊंना की तुमच्या मागण्या रास्त आहेत, तुम्ही आंदोलन सोडा, तुमचा जीव आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, तुम्ही आंदोलन सोडा. काल तुम काल बच्चूभाऊचं आंदोलन तुम्हाला योग्य वाटत होतं, पण आज कर्जमाफी द्यायची वेळ आली तर त्याचं श्रेय सन्मान्य बच्चूभाऊंना भेटू नये म्हणून त्यांचं आंदोलन बदनाम करण्याचं काम हे सरकार करतंय. माझी आताही एक विनंती आहे शासनाला की तुमचे हे जे मंत्री आहेत ना, ह्या सगळ्यांचे डोके काढून मेडिकल बोर्डात पाठवा. ज्या पद्धतीनं ताप आल्यानंतर माणूस पागल होतो, त्या पद्धतीनं सत्तेची मस्ती तुमच्या मंत्र्यांच्या आणि तुमच्या डोक्यात गेलेली आहे, म्हणून तुम्ही असे पागलासारखं वागतायत. शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम बंद करा. आज तुम्हाला फक्त तुमच्या प्रतिमेला जोडे मारलेत, भविष्यात तुमच्या थोबाडावर देखील जोडे मारायला आम्ही मागोपुढे हटणार नाही. जर तुम्ही ह्याच पद्धतीनं काम करत राहिला, शेतकऱ्यांचे थट्टा ह्याच पद्धतीनं उडवत असाल तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मंत्री हे रस्त्यावर कपडे फाडून मार खाल्ल्याशिवाय राहणार नाही.